मंडळी, उजनी धरणाचे सायंकाळचे अपडेट आले आहेत. आज शनिवार सहा सप्टेंबर. उजनी धरणाची आजची परिस्थिती काय आहे हे पाहूयात. उजनी धरणामधून सोडण्यात आलेला जो विसर्ग तो कमी करण्यात आला आहे. आज सकाळी उजनीतून पंधरा हजार क्युसेकने विसर्ग सोडला जात होता, तो सायंकाळी कमी करून बारा हजार क्युसेकने सोडला जात आहे. याशिवाय उजनीच्या पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे क्युसेक, मुख्य कालव्यामधून चारशे क्युसेक, सीना माढा योजनेसाठी एकशे ऐंशी क्युसेक, दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी चाळीस क्युसेकचा विसर्ग कायम आहे. सध्या उजनीत येणारी आवकमध्ये वाढ झाली आहे. सध्या उजनीत दहा हजार एकशे त्र्याऐंशी क्युसेकने आवक येत आहे. सकाळी ही आवक आठ हजार सहाशे एकतीस इतकी होती. उजनीचा एकूण पाणीसाठा हा एकशे वीस टी एम सी इतका आहे, तर उजनी धरण एकशे सहा टक्के भरलेलं आहे.